नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे शिंदे यांचे निधन. महाराष्ट्रावर शोककळा पसरली. अत्यंत दुःखद बातमी. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घ्या बातमीची सविस्तर अपडेट. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुनीता शिंदे यांचे निधन झालेले आहे. त्या लघुउद्योजिका सुनीता शिंदे यांचे अल्पशा आजाराने निधन झालेले आहे. त्या 75व्या वर्षा होत्या. त्यांनी मुंबईतील वंचित वस्त्यामध्ये बालवाड्याच्या माध्यमातून हजारो मुलांच्या शिक्षणासाठी कार्य केलेले आहे. गणवेश व अगरबत्ती व्यवसायातून महिलांना रोजगार मिळवून सुद्धा दिलेले आहे आणि सेव्ह the children इंडियामध्ये त्या वरिष्ठ अधिकारी म्हणून निवृत्त झालेले आहे. त्यांच्या जीवनावर पुस्तकही उघडलेलं आहे. हे पुस्तक प्रसिद्ध आहे. अखेरच्या काळात देवगडमधील शिरगावात त्यांनी प्रयोगशील शेतकरी म्हणून योगदान दिलेले आहे. तुम्ही सुद्धा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता सुनीता शिंदे यांच्या निधनाने कमेंटमध्ये त्यांच्यावर श्रद्धांजली अर्पण करू शकता व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.